नमस्कार, मी आपल्या आईची पोरगी रोहिणी randive. तर आता मी जात आहे कम्प्युटर क्लास. कम्प्युटर क्लासमध्ये गेल्यावर थोडं काम केली आणि आज माझा उपवास पण होता. काम करूसच वाटत नव्हता. मग मला रूमवर जायची इच्छा होत होती. केव्हा केव्हा जाईन असं पण वाटत होतं, पण हा काम काही सरण्याचं नावच नाही घेत होता. मग मला हिरापूरला पण जायचे होतं. तिथे एक घटना घडलेली होती, तर मला खूप वेळ होत होती. हिरापूर न जाता मी आलो स्कूटी घ्यायला. स्कूटी मग मी नंतर तुम्हाला दाखवेन, नंतरच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. पण आता आम्ही हस्तिनापूरला गेलो होतो, हिरापूरला. तिथं पाहायला एक गावातले लोक तिथं खूप जमा होते. हेही पोट्टे म्हणत असतील आमचा व्हिडिओ काहून घेते. तुमच्यासमोर जे विहीर आहे त्याच विहिरीमध्ये ही पाण्याची घटना आहे. आता सध्या पाणी शांत आहे, पण तो अंदर जात आहे पाणी त्या गड्ड्यामध्ये. थोड्याच वेळाने ह्याच विहिरीमध्ये असं उबाल येणार. पाणी सतत हलत राहते मग आणि खडखडत राहते. तुम्ही बघू शकता आता काहीच वेळानंतर पाणी वरतं येणार. पहा, बुडबुडे वर येत आहेत. असं पाहून लोकांना लोकांमध्ये भीतीचे वातावरण झाले होते. लोक सांगत होते की सहा महिन्यापूर्वीच अशी एक घटना या विहिरीत घडली होती असे म्हणत होते. दुसऱ्यांदा विहिरीत स्फोटही झाला होता असं म्हणत होते. काही लोक तर असंही म्हण म्हणतात की हा अपशकुन झाला म्हणून, पण असं काही आहे की नाही तर माहीत नाही. तिथलं काही मग विचारलंच नाही मी. तर तुम्ही पाहू शकता कसं खडबडत होत आहे. तुम्ही असं पाहिलं काय कुठं नजारा? पाहिले असेल तर नक्की सांगा.